आता इथे रात्रीचे वाजले 10 आणि गर्दी बघा केवढी इथे. प्रत्येक स्टॉल वरती इथे गर्दी मिळेल तुम्हाला. फ्लेवर आहेत त्यांच्याकडे, सीताफळ फ्लेवरची पण पाणीपुरी आहे. तर यातले काही काही फूड ट्रक्स आहेत ना, ते एकदम नवीन नवीन आहेत. तर त्यातलाच एक आहे तो म्हणजे SBI snack bar India. यांचा आम्ही मेनू ग्रॅब केला आहे. तर यांच्याकडे लिटरली 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्याच्यानंतर विरारमध्ये सगळ्यात पहिले चाप आले ते म्हणजे यांच्याकडे देसी चाप. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रथमेश. मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा जो ब्लॉग आहे ना, तो एक जत्रा प्लस खाऊ गल्लीवाला ब्लॉग आहे. तर आम्ही आहोत आता विरारमध्ये. तर विरारची जत्रा तुम्ही पाहाल स्टार्टिंगला आणि मग नंतर आम्ही आलो विरार ईस्ट आणि वेस्ट या दोन्ही खाऊ गल्ली आम्ही एक्सप्लोर केल्या आहेत. तर हा ब्लॉग पूर्ण पहा आणि जे मत आहे तुम्ही तुम्ही कमेंट थ्रू आम्हाला कळवा हा ब्लॉग कसा होता. आज आलो आहोत ते म्हणजे विरारमध्ये. विरारमध्ये एक जत्रा आहे, ती म्हणजे न्यू इयर स्पेशल आहे. तर त्याच्यासाठी आम्ही आलो एक्सप्लोअर करायला. तर बघू आता या जत्रेमध्ये आम्हाला काय काय पाहायला मिळतंय. त्याचं लोकेशन म्हणजे फुलपाडा, विरारच्या फुलपाड्याच्या इथे RJ restaurant आहे, म्हणजे RJ नगर. त्याच्या समोरच असा तुम्हाला बोर्ड दिसेल न्यू इयर फेअरचा. त्याच्या समोर आहे ही जत्रा आणि ही जत्रा जी आहे ते 5 जानेवारीपर्यंत आहे. गाडी पार्क केली आणि आता पार्क केली तशाच प्रकारे आता आम्ही पुढे चाललोय. ते म्हणजे असे आम्हाला छोटे छोटे विक्रेते दिसले. इथे काय ज्वेलरी, आर्टिफिशियल ज्वेलरी आहे, खेळणी आहेत, इथे स्टॉल आहे, टॅटू फूड स्टॉल्स आहेत. त्यात हळूहळू एक एक करून आपण एक्सप्लोअर करू सगळं, किती प्राइस वगैरे काय. ते घरगुती सामान सुद्धा दिसतंय. तर आता सगळं आम्ही एक्सप्लोअर करतोय. घरगुती सामान जे आहे ते अवेलेबल आहे. ते कोणतंही प्रोडक्ट तुम्ही घ्याल तर 30 रुपये.
मी एखादं ऑर्गनायझर बघते, बघू शकतो.
ऑर्गनायझर कशा आहे, कपड्याचं?
कसलंही मला ऑर्गनाईज करायला, मला ऑर्गनायझरची खूप गरज आहे.
चाय बघा, इथे पिगी बँक वगैरे, बाकीचे सगळे छोटे छोटे बरणी वगैरे आहेत, मग्स आहेत, सगळे काही प्रोडक्ट आहेत सगळे 30 रुपयाला. नको हे पाठ खाजवायचं नको.
मग तू माझ्या हात का वापरतो? हे तुला देते ना मी हात.
<laughs> नको नको प्लीज. हे ब्रश होल्डर वगैरे खूप चांगले होते, पण काय आम्हाला एक्स्ट्रा ब्रश घ्यायचे नाहीत, आम्हाला फक्त होल्डर होते. पण ते बोलले की घ्यायचं झालं तर सगळं अख्खा सेटच घ्यावा लागेल.
हे संपलं.
हे बघा, इथे सगळं आपले आंबा गोळी वगैरे, तिथे पिकल्स लावलेत आपले, म्हणजे आपली लोणची, त्याच्या पुढे पोटॅटो ट्विस्टर. आता हे गेम आम्ही वसईला सुद्धा खेळालो होतो, की आपली जी जत्रा होती निर्मळची ना, काही खेळून फायदा नाही, कारण का ते जे ठोकळे जे लावलेत ना, ती जी रिंग आहे ना ती खूप छोटी असते आणि ती त्याच्यात बरोबर बसत नाही. आणि हे लोक नंतर बोलतात, जरा सुद्धा वरती राहिलं तरी बोलतात की गेलेलं नाहीये आणि आपल्याला बाद ठरवलं जातं. हा चिटिंग आहे, हा फ्रॉड आहे, फ्रॉड गेम आहे हा.
चला, तिथे फूड स्टॉल वरती काय काय बघूया. इथे मंचुरियन आहे, पिझ्झा आहे, दाबेली आहे.
अरे ये आप मुझे दोगे?
तो बघा, तो भैया तिकडे फ्रेश मंचुरियन तळतोय. हे पहिल्यांदा असं काही जत्रेत बघतो की लहान मुलांचं असं काहीतरी आहे पाण्यामध्ये खेळायचं. याची तिकीट आहे 60 रुपये. हे डिश वगैरे आहेत त्याचे. त्याच्यानंतर पुढे आता बोट चालू आहे. हे जरा खूपच जास्त भयानक असतं बोटचं. आणि इथे आपला आकाश पाळणा. इथून आम्ही आलो, एंट्री पॉइंट होता. असे फिरत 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 आलो. आम्हाला वाटलं ही जत्रा खूप मोठी असेल, पण आमचा अपेक्षाभंग झाला. आम्ही इथे आलो आणि फक्त एवढ्या 4 पावलात ही जत्रा संपली आहे.
तर आता दुसरीकडे घेऊन चला.
ठीक आहे, आता आम्ही हुंदडासाठी कुठेतरी दुसरा स्पॉट बघतो आणि आमचा सॅटर्डे थोडा चांगला जाईल असं काहीतरी करतो. जत्रेतून आम्ही बाहेर पडलो आणि आम्ही थोडंसं पुढे आलो तर आम्हाला इथे लागली ते म्हणजे खाऊ गल्ली. इथे एक छोटीशी खाऊ गल्ली आहे. तर आता आम्ही इथे थोडं आमची पेट पूजा करतोय. शोरमा आहे, वॉफल आहे, इथे फ्राईज वगैरे मिळतात, फ्राईज, पिझ्झा. तिथेच पण शोरमा आहे, बाजूला चायनीज आहे आणि त्याच्या बाजूला आहे ते म्हणजे मोमोज. तर विरारमध्ये ही जी खाऊ गल्ली आहे ना, ही ईस्टला आहे, विरार ईस्टला. आणि हा रोड जो आहे तो म्हणतात 90 फीट रोड विरारचा का. आणि ह्याच्या पुढे आहे ते विरार ईस्टचा डीमार्ट. तर आम्ही बसलो, त्याचं नाव आहे फ्राईज बॉक्स. आणि आम्हाला ट्राय करायचं ते म्हणजे पेरी पेरी फ्राईज खायचं आहे, म्हणून म्हटलं चल पेरी पेरी फ्राईज खाऊ. तर इथे आहे जरा चांगल्या प्रकारे रेट्स वगैरे आहेत, तर आम्ही इथे ट्राय करतो. एक तर तुला माहिती आहे का, या रेस्टॉरंटमध्ये आपण आधी आलोय.
लग्नाच्या आधी आलेलो आहे.
लग्नाच्या आधी आलेलो ना आपण?
हो.
तेव्हा तू हॉल बघायला आलेलीस इथे.
हॉल बघायला आली.
हा, तेव्हा मी तुला इथे करून आपण इथे कुल्लड पिझ्झा खाल्लेला.
हा, कुल्लड पिझ्झा खाल्लेला.
तर हे आलेलं आहे आमचं ते म्हणजे मेक्सिकन फ्राईज. आता आपण याच्यावर थोडा ताव मारू, ठीक आहे. आणि याच्यानंतर आपण खाणार आहोत
momos, chocolate shakes, everything.
चल let start. मसाला जो आहे ना तो एकदम डिटो पेरी पेरी सारखा आणि एकदम मुरला आहे मसाला एकदम फ्राईज मध्ये. टेस्टला खूप छान आहे एकदम. आमचा आजचा दुसरा स्टॉप आहे तो म्हणजे इथे मोमोज खायला आलोय. त्याच लाईनीत आहे ते मामा बाची momo centre.
Chicken peri peri.
Chicken peri peri steam वाले. ओके, स्टीम आणि फ्राय दोन ऑप्शन आहेत. व्हेज आहे, पनीर आहे आणि नॉनव्हेजमध्ये. तर जे हाफ आहे ते 4 पीसमध्ये येतात आणि फुल प्लेट आहे ती 7 पीसेस.
व्हिडिओ शूट करता करता माईक किंवा स्विच ऑफ केला गेला ते मला कळलंच नाही नकळत. आता हे तुम्ही जे समोर पाहताय ते म्हणजे आहेत आमचे स्टीम मोमोज. त्याच्यावरती आहे स्प्रिंकल केला तो म्हणजे पेरी पेरी मसाला, साईडला मेयोनेज दिला आणि शेजवानसोबत असे गरमागरम वाफा मारणारे मोमोज आले आणि त्याची स्टफिंगसुद्धा एकदम भरलेली होती. अगदी फुंकर मारून मारून खावं लागलं आणि खरंच चवीला अतिउत्तम होते. खूप छान वाटले मोमोज.
आम्ही इकडून निघतोय या खाऊ गल्लीतून आणि ईस्टच्या खाऊ गल्लीतून आम्ही आता चाललोय वेस्टच्या खाऊ गल्लीत. पण त्याच्यात आम्ही एक छोटासा ब्रेक घेतोय. आम्ही चाललोय घरी आधी, त्याच्यानंतर आम्ही रात्री तिकडे जाऊ, कारण का तिकडची खाऊ गल्ली जरा जास्त जोरदार आहे. तुम्ही बघाच एकदा. तुम्ही चाललोय विरार वेस्टला. आता तुम्ही माझ्या पाठी बघताय ना, ती मी म्हणू शकतो की ते विरारमधली सगळ्यात मोठी अशी खाऊ गल्ली म्हणणं चुकीचं नाहीये. इथे समोर आहे ती एक लेन आहे, हा बोळिंज रोड आहे, समोर एक लेन आहे आणि या साईडला सुद्धा आहे. तर रस्त्याच्या दोन्ही साईडला आहेत खाऊ गल्ल्या, म्हणजे अशा गाड्यांचे स्टॉल्स आहेत. आणि ऍडिशन म्हणून त्याच्या पाठीमागे ना काही बिल्डिंगमध्ये फूड स्टॉल्स वगैरे आहेत. तर असे एकंदरीत कोणी मोठी खाऊ गल्ली आहे. तर आता आपण ती एक्सप्लोअर करूया. तर आम्ही आता आलो आहोत ना इथे. तर सगळ्यात पहिला आहे हा फूड बस नावाचा पिझ्झा ट्रक आहे. इथे वेगवेगळ्या टाईपचे पिझ्झा वगैरे मिळतात. आणि या साईडला तुम्हाला मिळेल डोसा कॉर्नर. आता इथे रात्रीचे वाजले 10 आणि गर्दी बघा केवढी इथे. प्रत्येक स्टॉल वरती इथे गर्दी मिळेल तुम्हाला. म्हणजे सूप कॉर्नर. ट्रक्स मधनं ना एकट्याने आता टाइम काढला आपल्या शॉपिंगसाठी. तर ते कपड्याचा ठेला आहे. आजूबाजूला सगळे ट्रक्स आहेत, फूड ट्रक्स आहेत, पण इथे मध्येच याने लावलाय तो म्हणजे कपड्याचा ठेला. रसोई म्हणून एक फेमस रेस्टॉरंट होतं आधी विरारमध्ये, त्यांचाच हा फूड ट्रक आहे, तो म्हणजे तन्नूस फ्रँकी. आणि यांची फ्रँकी वगैरे पण आहेत, आधीपासून ट्रक आहे यांचा, पण इथे सुद्धा गर्दी खूप असते. त्यातले काही काही फूड ट्रक्स आहेत ना, ते एकदम नवीन नवीन आहेत. तर त्यातलाच एक आहे तो म्हणजे SBI snack bar India. यांचा आम्ही मेनू ग्रॅब केला आहे. तर यांच्याकडे लिटरली 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्यात म्हणजे क्लासिक गार्लिक ब्रेड आहे, तो 10 रुपयापासून स्टार्ट होतोय. आणि हा तुमच्या समोर आहे तो मेनू आहे. आणि लिटरली 150 पर्यंत सगळं समेटलं यांचा menu.
White sauce pasta ₹100.
इथे आहे ते म्हणजे सोडा आणि ज्यूस सेंटर. नंतर आहे छोले कुलचेची गाडी आहे, सँडविच आहे आणि फ्लेवर्ड पाणीपुरी पण, जी आता रेग्युलर झाली आहे सगळीकडे. ते रात्रीचे 10 वाजता सुद्धा लोक पाणीपुरी खात आहेत. पाणीपुरीवाला ना, ज्याचा स्टॉल एकतानी माझा फेवरेट पाणीपुरी स्टॉल आहे. इथे 6 फ्लेवर मिळतातच, पण यांच्याकडे एक एक्स्ट्रा फ्लेवर असतो, दर दिवशी येतो, तो म्हणजे आहे असा हा वेगवेगळ्या प्रकारचा फ्लेवर येतात. तर आज आहे रविवार, तर यांच्याकडे आज सीताफळ फ्लेवर आहे. आणि प्रत्येक दिवशी एक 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 फ्लेवर असा असो. अगदी 30 रुपयात त्यांच्याकडे 6 पुऱ्या होऊन जातात. जास्त करून काही खात नाहीये इथे. आमची भटकंती आम्ही फक्त असे बघून बघूनच शूट करतोय.
नाही, आपण खातोय.
नाही, चीज केक ट्राय करायचे पुढे जाऊन आणि
चीज केक म्हणजे चीज केक नाही, आपण वेगवेगळं काय बघूया तिकडे काय आहे.
ओके.
आणि मग त्यामधलं काहीतरी एखादं खाऊया. या टायमाला आपण पाणीपुरी नको खाऊया, आपण नंतर कधीतरी येऊया.
या बाई, याच्याकडे काय आहे बरं? स्ट्रॉबेरी चॉकलेट शेक आहे याच्याकडे 99 रुपये.
हा जो स्टॉल आहे केकचा, हा जरा लांब आहे खाऊ गल्लीपासून. पूर्ण खाऊ गल्ली सोडल्यानंतर एकदम शेवटी हा केकचा स्टॉल आहे आणि इथे जी लेडीज आहे तर खूप गर्दी आहे तिच्याकडे. मी हिचा एकदा मी बघितलेलं, युट्यूबवर बघितलेलं I guess, का इंस्टाग्रामवर रील मध्ये बघितलेलं. तर मी ऐकलंय की खूप मस्त केक्स असतात आणि ती घरूनच बनवून आणते. ट्राय करतोय ही पेस्ट्री, चॉकलेट पेस्ट्री. तिच्याकडे ब्राउनी पण आहे, चीज केक आहेत आणि ते चॉकलेट बॉल्स आहेत.
चॉकलेट बॉलची काय प्राइस आहे? 10. हां, आणि याची प्राइस काय आहे प्रत्येकाच्या?
चॉकलेट बॉल्स.
त्याच्या प्रत्येक पीसेसच्या प्राइस काय काय? 150. Cheese cake.
चीज केकची प्राइस 150 आहे. ब्राउनी जी आहे ती 90 रुपीज आणि पेस्ट्री आम्ही घेतली ती पण 90 रुपीजला सुद्धा घेतली जाते बर्थडे केकची, फक्त प्रायरली आपल्याला ऑर्डर द्यावी लागते. So let's try this.
आहे. चॉकलेट एकदम रिच आहे चॉकलेटमध्ये आणि स्पॉन्जी पण आहे खूप. इथे केक खाला ना, त्या शॉपचं नाव होतं बेक अँड फ्लेक आणि खरंच ती खूप उत्तम केक बनवते. आता जो आम्ही ट्राय केला तो होता चॉकलेट पेस्ट्री. प्राइस होती 90 रुपीज पर पीस. जसं तुम्ही मॉन्जिनीज वगैरेमध्ये गेलात ना कुठे शॉपमध्ये आउटसाईडला, तर 50 रुपयाला तो पीस मिळतो. पण काय, ती जो स्पॉन्जिनेस होता ना तो हिच्याकडे बेस्ट होता, त्याच्यामुळे 90 रुपीज वर्थ आहेत घ्यायसाठी. तर आता मी पुन्हा इथे येईनच, एकताचा बर्थडे आहे येतोय, तर इकडनं हिच्याकडनंच केक वगैरे घेऊन जाईन मी. आणि खरंच केक खूप छान होता, मला खूप आवडला आणि फ्रेश वाटला एकदम केक. आता मी आलोय भडका देवीमध्ये आणि इथे आम्ही ऑर्डर केलाय तो म्हणजे फालुदा ऑर्डर केलाय मी इथे. एकटा आणि मी शेअर करून खाऊ आम्ही. आणि ह्यांच्या इथे टेस्ट खूप चांगली असते. म्हणजे कसं आता बाहेर तुम्ही, ही एक फ्रँचायझी आहे भडका देवी, म्हणजे त्यांचं एक शॉप पण आहे आणि इथे खाऊगल्ली त्यांची गाडी लागते. तर तिथे आमचं प्रिपरेशन सुद्धा होत आहे. तर आता हा आमचा आला आहे तो म्हणजे स्ट्रॉबेरी फालुदा. मी चुकून रोज फालुदा बोललो. आणि इथे तर पाठीमागे नॅचरल आहे, बास्किन रॉबिन्सन सुद्धा आहे, पण मला यांची टेस्ट खूप आवडते, तर मी त्यांचं जे होममेड बनवलेलं तेच मी प्रिफर करतो. तर इकडचा माझा फेवरेट आहे कुल्फी फालुदा. आणि या फालुदामध्ये बघाल ना तुम्ही, टुटी फ्रुटी, काजू बदाम, आईस्क्रीमचा स्कूप आणि हा मिल्क फालुदा आहे. त्यांच्याकडे मिल्क आणि रबडी दोन्हीमध्ये फालुदा अवेलेबल आहेत.
तर आता आम्ही जिकडे जी खाऊगल्ली दाखवली ना त्याच्या पाठच्या साईडला आलो आहोत. आणि आम्ही मगाशी जे स्टार्टिंगला बोललो ना बिल्डिंगच्या आतमध्ये वगैरे दुकान आहे, ती इथे समोर आहे आणि तिथे सुद्धा अजून भरपूर गर्दी आहे. तर तिकडचे स्टॉल मी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवतोय. प्रत्येक स्टॉलवरचं पण असं खाणं ना एकदम एकत्र मला पॉसिबल नाही आहे आणि एकट्याला पण पॉसिबल नाही, त्याच्यामुळे आम्हाला जेवढं जमेल तेवढंच आम्ही केलं. कारण का आम्ही ईस्टला सुद्धा खाल्लं, त्याच्यानंतर इथे डेझर्टसाठी आलो होतो मी आणि त्याच निमित्ताने बाकीचे सगळे स्टॉल्स वगैरे पण दाखवले. पण इथे बघायचं गेलं तर भरपूर गर्दी होते. आत्ता 11 वाजलेत, बाहेरच्या साईडला पण गर्दी आहे आणि आतमध्ये नॅचरल्स आणि सोया चाप वगैरे मिळतं. तर आता ते दाखवतो, तिथे पण भरपूर गर्दी आहे. इथे माझ्यासमोर आहेत ना ते म्हणजे दोन, एक वफल आहे आणि एक 99 पॅनकेक्स, दोन शॉप आहेत. ब्लेंडर बार जिथे तुम्हाला स्लश वगैरे मिळतात, 140-150 रुपयाचे स्लश आहे तिकडे. चुरोस सुद्धा मिळतात, 89 रुपयाला इथे आहे. आहे ते म्हणजे नॅचरल्स, त्याच्या बाजूला आहे माउंटन मोमोज. त्याच्यानंतर विरारमध्ये सगळ्यात पहिले चाप आले ते म्हणजे यांच्याकडे देसी चाप. आम्ही गेल्याच आठवड्यात इथे चाप खाल्ले होते. हा काय इथे सारखा सारखा येतोय. आणि इथे म्हणजे हे सिगडी डोसा आणि यांच्याकडे व्हरायटी डोसाची खूप आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो आम्ही 3 सेगमेंटमध्ये डिवाइड केला. कसं तर काल आम्ही गेलो होतो ते पहिले स्टार्टिंग आमची जत्रेपासून झाली. जत्रेनंतर आम्ही आलो विरार ईस्टच्या खाऊ गल्लीमध्ये. त्याच्यानंतर आम्ही काल रात्री इथे येणार होतो, पण माझी गाडी बिघडली आणि मला ती गाडी स्टार्टच होत नव्हती. तर आज त्याची बॅटरी बदलून आणली आणि आज आम्ही दुसऱ्या दिवशी आलेलो आहोत इथे संडेला विरार वेस्टच्या खाऊ गल्लीमध्ये. तर बेस्ट मला ही विरार वेस्टची खाऊ गल्लीच वाटते. तो आता मी इथेच संपवतोय आणि लवकरच आपली भेट होईल पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye and take care.